नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भारतीय सैन्य दलात भरती झालेल्या हेरले इथल्या जवानांचा भाजप शाखेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हेरले इथले चार युवकांचा भारतीय सैन्य दलात विविध विभागात निवड झाली आहे. यामध्ये समर्थ संजय इनामदार, शाहिद नजीर जमादार, प्रथमेश शंकर सूर्यवंशी, ऋषिकेश रमेश सुतार या चार जवानांनी अतिशय खडतर परिस्थितीमध्ये पहिल्याच प्रयत्नात भारतीय सैन्य दलात भरती झाले आहेत. यातील शाहिद जमादार यांच्या घरी सैनिकी परंपरा आहे. आजोबा माजी सैनिक आहेत, तर वडील सध्या देशसेवेत कार्यरत आहेत. परिस्थितीवर मात करून या युवकांनी परिश्रम करून यश मिळवल्याने भारतीय जनता पार्टी शाखा हेरले यांच्या वतीने त्यांच्यासह त्यांच्या कुटुंबाचा लष्कर दिनाचे औचित्य साधून सन्मान करण्यात आला. यावेळी हातकणंगले मंडलाचे तालुका उपाध्यक्ष बिपिन आलमान, जिल्हा अल्पसंख्याक कार्यकारिणी सदस्य प्रशांत माळी, तालुका सदस्य सचिन थोरात, मुनीर जमादार, विनोद कुरणे, शाखा अध्यक्ष विश्वजित भोसले, उपाध्यक्ष संदीप मुंडे, युवा मोर्चा अध्यक्ष सुधीर परमाज, सचिन तेरदाळे, रुपरेश आठवले, सचिन भोसले, वैभव भोसले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.